谢谢你们。

आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहोत हस्तेशिव धान तलाईच्या पाठीला शिवरायाचा सारखे देवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला নমস্কার

यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला शिवडे बोलून मी माझे दोन शब्द असतो जे हिंदे व्हा जे घेजा घासल्याशिवाय धार तलवारीच्या पातीला चुरासारखे लैवत लाभले महाराष्ट्राच्या <coughs> सर्वप्रथम राजा राजा आदर्श छत्रपती शिवाजी महाराज यांना माझ्या मानाचा मुजरा सन्माननीय व्यासपीठ वंदनीय गुरुजन आणि माझ्या मित्रमैत्रिणी आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि त्यांच्या वडिलांचे नाव राजे भोसले एवढं बोलून मी माझे भाषण संपितो माझं नाव

छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करीत आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे शिवनेरी किल्ल्यावर झाला त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते त्यांच्या वडिलाचे नाव राजे भोसले असे होते And I'm with you. April. Sola <inaudible> Good morning, everyone. My name is Shinet Chandu. Today I am going to speak a few words about Chatrapati Shivaji Maharaj. Chhatrapati Shivaji Maharaj was a great king and a true warrior. छत्रपती शिवाजी महाराज आलतो नो आज शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज ही वाज बर्न ऑन नाईन्टीन फेब्रुवारी सिक्स्टीन थर्टी ॲट शिवनेरी फॉर्थ इन महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज वाज अ ही वाज अ फादर नेम शहाजी भोसले अँड मदर नेम जिजाबाई

तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी झाला सर्वांना तू हार्दिक हार्दिक शुभेच्छा छत्रपती शिवाजी महाराज सर्वांना माझा नम माझा नमस्कार आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती छत्रपती शिवाजी महाराज यांचा छत्रपती शिवाजी महाराजांची जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे सोळाशे

गेला भरारा आले किती गेले किती उडून गेला भरारा संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शुभाचा दरारा संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शुभाचा दरारा सर्वांना माझा नमस्कार माझे नाव वेदिका आहे आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले व आईचे नाव असे होते छत्रपती शिवाजी महाराजांनी मा, साम्राज्य स्थापन केले व जीवाला जीव देणारे मावळे तयार केले दुर्दैवाने त्यांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये अखेरचा श्वास घेतला एवढे बोलून मी माझे भाषण संपितले जय हिंद भारत जय आज एकोणीस फेब्रुवारी साजरा करीत आहोत छत्रपती शिवाजी आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव राणी वसले होते त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली छत्रपती शिवाजी महाराज शिवराणी आदर्श राजा होते जय नमस्कार माझे नाव श्रद्धा माधोरा आसुलकर आहे भवानी मातेचा लेख तो मराठ्यांचा राजा होता झुकला नाही कोणाचं मत मुघलांचा तो बाप होता अध्यक्ष माझ्या वंदनीय गुरुजन वय तो उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे ही जयंती आपण शिवजयंती म्हणून उत्साहाने साजरी करतो छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव होते छत्रपती शिवाजी महाराज हे लहानपणापासून खूप हुशार होते राजमाता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार दिले होते छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजे होते छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी पंधरा वर्षी आपल्या मावळ्यासोबत रायडेश्वरच्या मंदिरात प्रतिज्ञा केली होती त्यांनी सोनाथ सिंहगड कोडाणा सारखे बळकट किल्ले मिळवलेले होते त्यांनी जांता राजा लाडका राजा तीन एप्रिल सोहळाशे ऐंशी रोजी पडगडात गेला जाणता राजा शिवाजी असा एकच होऊन गेला जाणता राजा शिवाजी असा एकच होऊन गेला इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला या श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जय जय झाला पाहिजे जय हिंद जय भारत जाऊ गुड मॉर्निंग एवरीवन वन माय नेम इज टुडे आय एम गोईंग टू स्पीक अ फ्यू वर्ड्स अबाउट छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज वॉज अ ग्रेट किंग हॅज अ ट्रू वॉरिवर He was he was founder Maratha Empire. He was he was a born 19 February 1630, Srinori Fort in Maharashtra. In breathed 3rd 3rd April. सिक्सटीन एटीन रायगड फोर्ट ही लीडरशिप कंटिन्यू अस टुडे जय हिंद जय भारत नमस्कार माझे नाव नंदनलाल ना शिंदे आहे आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंती आहे छत्रपती शिवाजी महाराज फेब्रुवारी वडिलाचे नाव शहाजी राजे भोसले होते व त्यांच्या आईचे नाव जिजाबाई असे होते एवढे बोलून मी माझे दोन शब्द सोपित जय हिंद जय भारत